धर्तीवर वसलेले एक छोटेसे गाव, जेथे महार सैनिकांनी पराक्रम दाखवत असाधारण वीरतेचे प्रशासन केले. भीमा कोरेगाव हे स्थान दलितांच्या आंदोलनातील एक महत्त्वाचे असून जिथे दरवर्षी 1 जानेवारीला एकत्र येऊन शौर्य दिनाचा आनंद साजरा केला जातो. त्या अनुषंगाने मंठा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक मंठासमोर विजय स्तंभाची हुबेहूब प्रतिकृती बनवून अनुयायांच्या वतीने 207 वाघ शौर्य दिन साजरा करण्यात आला आहे. यावेळी विजयस्तंभ प्रकृतीसमोर उपनगराध्यक्ष जे. के. कुरेशी, सभापती अरुण वाघमारे, नगरसेवक राजेश खंदारे, रमेश खरात, सुभाष हनवते, रमेश आवरे, शरद मोरे, गंगाराम गवळी, बी. के. प्रधान, उद्धवभाई सरोदे, धम्मानंद वाघमारे, गणेश वाघमारे, विजय गोंडके, करण वाटाणे, महाराष्ट्र police Anand Dhawale, police head constable Chavan, police Chavan व उपरे, police head constable Jaybhai, police head constable Asaram Madane Salve यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.